जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत, त्यामुळे टॉपच्या लढती पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आज नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही याचीच अपडेट आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, बरेच जण मला कमेंटच्या माध्यमातून विचारत होते की विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट क्रमांक 31मध्ये पाहायला. मित्रांनो, याच गट क्रमांक 31मध्ये बकासूर आणि दादा सरकार यांच्या सर्जाची गाडी देखील होती. मित्रांनो, गट क्रमांक 31मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची गाडी फॉल झाली आणि मित्रांनो, या गट क्रमांक 31मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूरने व दादा सरकार यांच्या सर्जाने बाजी मारली. तर मित्रांनो, गट क्रमांक 31मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला गट क्रमांक 31मध्ये दुसरा गटामध्ये हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.